ते कोणी केलंय, करून दिलंय ते तुला?
यश भैयांना.
यश भैया ना. बघू वाजव बरं, बघू किती छान वाजते. अयो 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 अयो, एकच नंबर. कसं केले बघू, किती ती मोप ती?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ.
आठ आहे ती. मग बाय, ती काय आहे यश?
नारळ.
नारळ आहे ते. आज कशाला आलाय जय तू शेतात?
जेवण करायला.
जेवण करायला. चला आपण जे बाप्पा केलेला बघूया, चला ये. कसं वाजायले? छान वाटायला का नाही? चला तर मग मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? आपला नेहमीचा डायलॉग मग हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला मग आज मग आता आम्ही इथं पांडव केले तर बघा किती छान असं मस्त असं पांडव आहे इथं. बघा तुम्ही पण शेताकडे गेला का नाही आम्हाला सांगा कमेंटमध्ये नक्कीच. बघा <clears throat> आज खूपच छान वाटायला लागलं शेताकडे आल्यामुळे, वातावरण पण खूपच छान आहे. खूप दिवसानंतर मी आले शेताकडे आज. बघा असं मस्त वाटायला लागले. बघा हा माझा छोटा मुलगा आहे. हाय कर, हाय कर. हा जाऊबाईचा मुलगा आहे छोटा बघा, त्याला पण खूप मस्त वाटायला लागले. तो पण कधी येत नाही शेताकडे, पण आज आलाय. बघू बाळा वाजव बरं एकदा तू, किती छान वाजतंय. सरळ सरळ धर, सरळ सरळ. हम्म, छान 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 छान. कशाच आहे ती?
नारळ.
नारळाच आहे. बरं बरं, ये चल मग आपलं शेत बघूया आपण. चला तर मग आपल्या मैत्रिणींना, आपल्या प्रेक्षकांना आपण आपलं शेत दाखवूया. चल बघ आता इकडं ती नारळ बघ बरं बाळा कसलं आहे ती, त्यात पाणी आहे का बघूया आपण. नाही, चला मग आता आपण आपली विहीर बघूया, आपली लिंबाची झाडं बघूया. बघा आता मैत्रिणींनो किती छान असे नारळाची झाडं पण आहे ती बघा आमच्या शेतात. आणि ही मका पण आहे बघा. आता ऊस तुटून गेलाय. बघा आमची विहीर किती छान आहे. बघा विहिरीला पाणी पण भरपूर आहे बघा. बघा भरपूर पाणी आहे, असं मस्त वाटायला लागलंय. बघा आता इकडं आमची डाळिंबीची बाग आहे.
वाजत होते.
बघू बघू कसं वाच. हाय कर जय, हाय कर, हाय. काय नाव आहे सांग की तुझं?
जय.
जय. जय नाव आहे तुझं. चल मग इकडे ये. चल चल आपण जाऊया आता. चल मग आता आपण आपली डाळिंबीची बाग बघूया. बघ आता बघा तर मैत्रिणींनो, बघा ही डाळिंबीची बाग आमची कळी निघली नसल्यामुळं आम्ही माहिती आहे का ह्याला अजून एकदा ताण द्यायला लागलो आहे, कारण थंडी असल्यामुळं कळी भरपूर निघली नाही अशी. ह्या झाडाला फक्त दिसते, पण इकडं अजून झाडांना निघली नाही कळी. बघा आत्ताच आम्ही पूजा वगैरे सगळं केलेलं आहे आणि जेवण पण झालंय. मग म्हणलं जेवण झाल्यानंतर मग निवांत असा व्हिडिओ घेऊया. तर आपल्याला कमेंट आले वेळामाशीच्या शुभेच्छा, तुम्हाला पण ताई वेळामाशीच्या शुभेच्छा. बघा असं आता आपण इथं पूजा केलेली आहे बघा. हे पांडव आहेत, हे पांडव पूजा करतात बघा. ही मोरवा आहे बघा. आता आपण ह्यांना पण खूपच छान वाटायला लागले, हे पण एन्जॉय करायला लागले चांगलं शेतात आल्यामुळं मस्त वाटायला लागलंय. आणि आपला ऊस गेलेला आहे आत्ताच. ऊस जाताना ऊस जाताना जरा नारळाचं झाड होतं इथं एक आडवं यायला लागलं होतं, त्याच्यामुळे हे नारळाचं झाड तोडलंय बघा. आणि ह्या नारळाच्या झाडाचंच त्यांनी हे काय केले बघा. बघू दाखव बाळा ते. बघा नारळाच्या झाडाचंच हे केलं, किती छान. बघू कसं वाजतंय बघा, किती छान असं वाजायला लागलं, किती छान त्याला आकार दिला असा मस्त असा. बघा हा माझा छोटा मुलगा आहे, हे जाऊबाईचा मुलगा आहे. हाय कर, हाय कर जे, नाव सांग तुझं.
जय अंगणवाडीला.
कितवीला आहे? अंगणवाडीला आहे. बर. बघा आता इकडं असं आपलं अजून एक नारळाची झाडं पण भरपूर आहेत बघा आपल्या शेतात. इकडं पण आहे बघा, ही पण आहे बघा, किती छान असं मस्त असं नारळ झाड आहेत. पेरूची पण आहेत आपल्या इकडं. आणि बघा इकडं बघा चिंचेचं पण झाड आहे आपल्या इथं बघा. आपल्या इकडं ऊस पण गेलेला आहे, तिकडं काय जाणार नाही आपण. बघा इकडं डाळिंबीची बाग आहे. चला चला बाळांनो चला, बघू दाखव बरं एकदा वाजून बाळा. बघा किती छान असं एन्जॉय करते. खूप दिवसातून शेताकडे आलो आम्ही, मी पण खूप दिवसातून आले शेताकडे. बघा हे नारळाचं झाड तोडले, त्याच्यामुळे फंटे वगैरे खूप पडलेले आहेत. आणि ही आमची बघा डाळिंबीची बाग आहे शेतातली. कसं आहे, थंडी असल्यामुळं कळीच निघली नाही. <clears throat> कारण तुम्ही सांगा की आम्हाला कळी निघण्यासाठी काय काय करावं लागेल, कारण थंडीमुळं असं बाग धरली आणि असंच थंडी सुटली बघा. हम्म कुठं नको बाळा, ऊन पडले. चला चला आपण जाऊया आता. बघा ही आपल्या मैत्रिणींना आपण आपली डाळिंबीची बाग दाखवूया. जय चल बाळा या. बघा आमचा जयला किती मस्त वाटायला लागलाय, पळायला लागलाय बघा. चल चल चल. बघा किती मस्त वाटायला लागले. जय खूपच एन्जॉय करते बघा, किती लांब असा गेला. आता ही आमची बघा, बघा हा छोटा मुलगा किती भारी वाटायला लागले त्यांना. आता ही आमची डाळिंबीची बाग बघा. अजून एकदा आम्ही ह्याचं पाणी बंद केले आणि ताण द्यायला लागलो ह्याला आम्ही ह्या बागेला, कारण नंतर अजून एकदा धरणार आहोत. आणि ह्याला आम्ही डबरी पाडून शेणखत पण टाकलंय बघा मैत्रिणीनं. हो का बघा, कारण कळी निघण्यासाठी. हो का बुजवलाय आता खात ह्याचा पाक पूर्ण, कळी निघली नाही. निघलच थोड्या दिवसात कळी, अजून एकदा रिटर्न पाणी चालू केल्यानंतर.
बघा अगोदरच्या वेळेस जर असं थोडं काही काही ठिकाणी निघली होती कळी, पण मिस्टर म्हटले की आता अजून एकदा नंतर आपण ट्राय करूया कळी निघण्यासाठी, कारण एवढ्या कळीनं तर काय होणार नाही. का तर की अजून एकदा ताण देऊया, मग पाणी भरपूर सोडूया आणि खत वगैरे पण टाकून घेतले आपण ह्याला, त्याच्यामुळं नंतर कळी निघल असं वाटतंय आम्हाला. बघूया तुमच्याकडं काय ह्याच्यावर असेल पर्याय तरी पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा की डाळिंबीच्या बागेला कळी निघण्यासाठी आपण काय काय करतो. आणि मला शेतीत पण खूप इंटरेस्ट आहे बघा मैत्रिणींनो, खूप म्हणजे सगळ्याच कामात इंटरेस्ट आहे, पण शेतीकडे पण लक्ष द्यावं लागते. आता ऊस गेलाय, आता एक मकेचा फड पण आहे जाणारा, आणि ही डाळिंबी. सगळी फॅमिली आम्ही आलो शेताकडं आज, मिस्टर, सासूबाई, दीर, जाऊबाई सगळेजण. जेवण वगैरे सगळं झालंय, म्हणलं जेवण झाल्यानंतरच निवांत व्हिडिओ घेऊया. बघा भरपूर बाग आहे अशी आपली कशी दिसते बघा, नारळाची झाडं पण उंच लांबून बघितल्यावर. <clears throat> आमच्या चॅनलचे व्हिडिओ खूप दिवस पडले नाहीत मैत्रिणींनो, का तर की आता आमचा जरा विचार चाललाय जरा प्रोफेशनल टाईप व्हिडिओ घेऊया आपण, कारण रोज पण शेतातले व्हिडिओ बघून तुम्ही बोर होत चाल ना, त्याच्यामुळं म्हटलं की आता जरा नवीन जरा काहीतरी आपण करूया म्हटलं. पण जरा आमचं चाललंय प्लॅनिंग माझ्या मैत्रिणीचा आणि माझा, बघूया कसं कसं काय काय होतंय सद्गुरू कृपेनं, त्यांच्या आज्ञेप्रमाणे सद्गुरूच्या, त्यांच्या काय मनात आहे तीच होणार ना शेवटी, देवाची इच्छा ती सगळं होणार. त्याच्यामुळे थोड्या दिवस आम्ही व्हिडिओ थांबवलेत. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की आता आमचा चॅनल लवकरच मोनिटाईज होणार आहे, पण होणार आहे पण आम्हीच जरा थोडं तर थांबलो मोनिटाईज होण्यासाठी. झालंय सगळं आमची प्रोसेस पूर्ण, पण आम्हीच जरा थांबलाव. म्हणलं की चला आता, आणि तुम्ही पण उत्सुक असणार आहे ना आमचा, म्हणजे आम्ही कधी फेस दाखवणार कधी नाही, त्याच्यामुळे बघा दाखवणारच थोड्या दिवसातच. बघा थोडं मिस्टर कावायला लागले तर, पण काय नाही चालतंय तेवढंच थोडंसं. बघा आणि ही समोर दिसते बघा ती स्कूटी तुम्हाला, होम मिनिस्टर कार्यक्रममध्ये मी स्कूटी जिंकली बघा लकी ड्रॉमध्ये. बघा हा मी हा खड्डा शेणखत टाकण्यासाठी ही केलता बघा, भरपूर मोठा असा आहे. बघा आता इकडं आम्ही लसूण लावलाय, आपण आता बघूया लसूण लावलेला, थोडाच लावलाय. बघा इथं चिंचेचं झाड पण किती छान आहे असं, भरपूर चिंचा पण लागते, पण आता काय अजून तर काही लागलेलं नाही त्याला. बघा आणि खूप दिवस शेतातला पण व्हिडिओ झाला नाही, बघितलं असेल तुम्ही. काल थोड्या वेळ लाईव्ह घेतलं होतं. बघा ही लसूण आम्ही लावलाय आता.
जरा थोडंसं ऊन असल्यामुळे चमकायला लागले. बघा किती छान असं लसूण आलेलं आमचं मस्त असं. बघा ह्याची पात पण किती छान आहे आणि भाजीत पण अशी पात अशी ह्याची थोडंसं कांडून टाकल्यानंतर छान वास येतो बघा. आणि लसणाशिवाय भाजी काय अपूर्णच आहे बघा, कारण प्रत्येक भाजीला लसूण वापरल्याशिवाय काय लसूण कोथिंबीर घातल्याशिवाय भाजी काय टेस्ट देत नाही ना बघा. त्याच्यामुळं लसूण ही रोज लागणारीच वस्तू आहे, त्याच्यामुळे आपल्या शेतात लावलं ना जरा बरं पडतं. किती छान असं आलाय बघा. आणि इकडं काय मेथीची भाजी पण लावली होती पण काय आलीच नाही, पण लसूण मात्र खूपच छान आलाय बघा. बघा आता आपल्या मकाचा फळ पण बघणार आहोत आपण. हो ह्या झाडाला बघा चिंचा लागल्या त्या आमच्या बघा किती छान अशा. बघा इथं सीताफळाचं पण झाड आहे. बघा आता आपण बघणार आहोत आमचा मकाचा फळ किती छान आला, हिरवा हिरवा गार आहे, कीड नाही काय नाही. आलती थोडीशी कीड पण मिस्टरांनी दोन वेळा फवारलं त्याला, त्याच्यामुळे बघा कीड पूर्ण गेली ह्याची. आणि तुरा पण पडायला लागलाय मैत्रिणींनो बघा किती छान असा मकेचा फळ आलाय बघा, मस्तच आहे असा. बघा हिरवी हिरवी गार आहे मका कांद्याच्या पातीसारखी. आणि कोणाला जर पाहिजे असेल वैरणीसाठी तर आम्हाला नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलचे दररोजचे व्हिडिओ बघत जावा, चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया मग. चला तर मग बाय बाय.